मुंबई–गोवा महामार्गावर 45 फूट दरीत कोसळून खाजगी बसचा अपघात. मुंबई–गोवा महामार्गावर रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यातील भोगाव गाव नजीक पुण्याहून खेडच्या दिशेने येणाऱ्या खाजगी ट्रॅव्हलर बसचा भीषण अपघात झाला. हा अपघात सोमवारी पहाटे 5च्या सुमारास झाला असून महामार्गावरील पुलाच्या अलीकडे असलेल्या बॅरिकेडला बस धडकल्याने अपघात झाल्याचे बोलले जात आहे. या अपघातात 22 प्रवासी जखमी झाले असून त्यातील 10 प्रवाशांची प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. मुंबई–गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कामामुळे एक लेन बंद ठेवण्यात आली होती. पहाटे धुके असल्याने चालकाच्या नजरेस बॅरिकेड्स न पडल्याने बस बॅरिकेडला धडकली व सुमारे 45 ते 50 फूट खोल दरीत कोसळली. स्थानिक नागरिकांनी तत्काळ बचाव कार्य सुरू करत जखमींना वर काढले. पोलीस व महामार्ग सुरक्षा पथकानेही घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य सुरू केले. जखमींवर खेड तालुक्यातील कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनास्थळी मोठी वाहतूक कोंडी झाल्याने महामार्ग पोलिसांनी वाहतूक सुरळीत करण्यासाठी विशेष पथके तैनात केली आहेत. धुके, सुरू असलेले काम आणि अस्पष्ट बॅरिकेटिंग यामुळे हा गंभीर अपघात झाल्याची प्राथमिक माहिती मिळत असून पुढील तपास पोलादपूर पोलीस करत आहेत. खेड तालुक्यातील कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असलेल्या जखमींचे नाव खालीलप्रमाणे: शामिल विजय आंजरेकर, काजल मारुती शिगवण, दिलीप शिवराम मोहिते, अमरनाथ मिलिंद कांबळे, दिलीप दत्ताराम नाचरे, प्रतीक प्रकाश गुरव, प्रिया प्रकाश गुरव, आळंदी बालाजी नाचरे, सर्वेश दीपक गुहागरकर, मयुरी मारुती शिगवण. याशिवाय चालक, वाहक तसेच इतर 10 प्रवाशांना चिपळूण येथील खाजगी रुग्णालयात तसेच डेरवण रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.